shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यातील वीज कंपन्यांमध्ये सुरू असलेल्या खाजगीकरणासह इतर धोरणात्मक मागण्यांसाठी राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीने 3 दिवसाचा संप पुकारलाय. या संपात सुमारे 7 संघटना सहभागी झाल्यात. अहिल्यानगरमधील महावितरण कार्यालयासमोरही आज काही संघटनांनी धरणे आंदोलन केलंय. पोलीस प्रशासनाने जामखेड, तोफखाना, राहुरी, कर्जत, पारनेर, श्रीरामपूर शहर, शेवगाव, मिरजगाव, कोपरगाव तालुका, भिंगार कॅम्प, श्रीगोंदे व राहता पोलीस ठाणे हद्दीतून जप्त केलेला 933 किलो 570 ग्रॅम अंमली पदार्थ नष्ट केला आहे. अंमली पदार्थ टास्क फोर्स समितीने न्यायालयाच्या परवानगीने ही कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार जिल्हाभरात विशेष मोहीम राबवून 12 पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हा गांजा जप्त करण्यात आला होता. यात गांजा आणि काही गांजाच्या झाडाचा समावेश आहे. अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात अनेक शेतकऱ्यांचे संसार वाहून गेल्यात. पशुधन, शेतीचं मोठं नुकसान झालंय. या शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी येथील नोबल मेडिकल फाउंडेशनच्या वतीने आज रिलीफ फंडकडे 5 लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. बालिकाश्रम रोडवरील जिल्हा परिषद शाळेजवळ मजुराला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. प्रकाश बाबासाहेब कोरेकर असे मारहाण झालेल्या मजुराचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिंट्या बाळासाहेब आंधळे, बालू बाळासाहेब आंधळे अशा दोघा जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केडगाव उपनगरात हॉकी स्टिकने मारहाण करत मजुरासह त्याच्या मित्रांना गोडाऊनमध्ये डांबून ठेवण्याचा प्रकार समोर आलाय. ही घटना सोमवारी रात्री 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अनिकेत राजेंद्र कोतकर व इतर 5 अनोळखी इसम असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. हर्षद उत्तम वाघमारे असे मारहाण झालेल्या मजुराचं नाव आहे. त्यांनी याबाबत फिर्याद दिली आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.